सर, अत्यंत दुर्घटना दुर्दैवी घडलेली आहे. भीषण अपघात झालेला आहे. कशा पद्धतीची माहिती आहे आणि किती जणांचा मृत्यू झाला आहे?
पंढरपूरहून आलेले 12 वारकरी भाविक इथं काळी पिवळी गाडीने जात होते आणि दुर्दैवाने ड्रायव्हर गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली. त्यामध्ये एकूण 12 व्यक्ती होते. त्यापैकी 5 जण जे आहेत तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत पुढील जे उपचार आहेत तर त्याबाबत सुद्धा हे केले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फोन केला होता, त्याबाबत विचारणा केली आहे. सद्यस्थितीमध्ये बचाव कार्य सुरू आहे आणि जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
चालक जो आहे तो ताब्यात घेतलाय पोलिसांनी की कशा पद्धतीने चालक?
चालक
अपघात कशामुळे घडला सर? कशामुळे झाला अपघात?
सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे. जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा त्यानंतर त्यामध्ये डिटेलमध्ये सांगण्यात येईल.
सर, रोडच्या कडेलाच विहीर आहे, याची पण आपण काही चौकशी करणार आहात?
कठडे नव्हते सर रोडवर.
हां, त्याची चौकशी करूया. जी विहीर आहे त्याचं क्षेत्र कठडे करणं अपेक्षित होतं, त्याची आपण तपासणी आणि पाहणी करू.
मैं इधर था बाहर, यहाँ पे आओ काली पीली के पास.